नमस्कार, आज आपण कासारी परिसरामध्ये आलोय. साहेबांचा थोडक्यात परिचय करून देऊ ऊसाच्या प्लॉट बद्दल. साहेब नमस्कार, तुमचं नाव गाव पत्ता सांगा बरं.
नमस्कार. गणेश सीताराम सातपुते, गाव कासारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बरं साहेब, तुम्ही केरनचे टेक्नॉलॉजी केव्हापासून वापरताय?
मी दोन हजार एकोणीस पासून केरन टेक्नॉलॉजी वापरतो
बरं, आता या प्लॉटला तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरली का ऊसाला पहिल्यापासून?
वापरले पहिल्यापासून.
बरं, पहिली गोष्ट वापरल्यामुळं तुम्हाला जमिनीमध्ये काय फरक पडला?
जमीन भुसभुशीत झाली.
जमीन भुसभुशीत झाली.
हां,
दाखवता का आम्हाला जरा? हे पहा,
जमीन पूर्ण भुसभुशीत आहे,
जमीन पोकळ झाली. शिवाय पांढऱ्या मुळांचं प्रमाण कसं आहे?
भरपूर आहे.
पांढऱ्या मुळांचं प्रमाण पण आहे. बरं, आता फुटवा ऊसाला फुटवा नाही कसं काय निघाला?
फुटवा म्हणजे जबरदस्त फुटवा निघलेला आहे.
आज आपण पाहतोय, हा जो ऊस पाहतोय हा एकच बेट आहे ना हे.
एकच बेट आहे.
बर, आता या याच्या जर पाहिलं आपण तर एका बेटाला किती फुटवे ते आम्हाला मोजून दाखवा बरं.
आता याच्यातला काही फुटवे ना तोडलेले, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस,
तोडले. हा हा वीस वीस फुटवे येतात.
वीस फुटवे
शिवाय जे फुटवे निघाले ते शंभर टक्के फुटवे सक्सेस.
सगळे एक एक सारखे.
शिवाय जसं आपण मशीन मधून पार्ट बाहेर काढतो सगळे फुटवे एकसारखे वरपर्यंत गेले.
हा, वरपर्यंत गेले एकसारखे.
पहा तुम्ही, एक सारखा सर्व फुटवा मशीन मधून जसं आपण पार्ट बाहेर काढतो अशा पद्धतीने सर्व फुटवे बाहेर आलेले आहेत. एकही फुटवा जळालेला.
नाही,
शिवाय साहेब सगळ्यात महत्वाचं, त्या ऊसाच्या पेऱ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पेर पूर्ण म्हणजे इथेपेक्षा पुढे हे बघा, इथं टाकून सुद्धा म्हणजे
एक ईद जर लावली आपण तर एक ईद सुद्धा कमी पडते.
हम्म
एक ईद बरोबर, म्हणजे लांबीला पण जास्त आहे.
लांबीला जास्त, जाडी बांबू सारखीच आहे, म्हणजे बोट पण नाही जुळत.
जाडीबद्दल तुम्ही काय सांगू शकाल साहेब? बरोबर, म्हणजे पहा अगदी खरोखर तुम्ही म्हणताय तसं असं वाटतं की बांबू आहे, ऊसाचा प्लॉट नाही तर बांबूचा प्लॉट आहे. बांबू जाडी पण चांगली आहे.
चांगली
आता साहेब तुम्ही हा ऊस काही बेण्याला दिलाय आता, बरोबर ना?
दिलेलं आहे.
बर, आता ऊस किती महिन्यात झालाय?
आता दहा महिन्यात उषा
दहा महिन्याचा ऊस आहे. किती कांड्यावरती ऊस या?
हा जवळजवळ
हे पहा, हा हा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस आणि सव्वीसावा कांड्यातून चालू आहे,
दहा महिन्यामध्ये सव्वीस कांड्यावरती ऊस आपला.
आलेला आहे.
तर साहेब आता जरी हा ऊस तुमचा नेहमी आपला ऊस बारा महिन्यात जातो, बारा महिन्यात जर ऊस झाला तर किती टन ऊस भरू शकतो हा?
बरोबर. हा म्हणजे शंभर प्लस राहणार, शंभर प्लस राहणार.
एक एकरामध्ये शंभर टन ऊस भरू शकतो. बरं, पूर्वी केरन टेक्नॉलॉजी वापरण्याच्या अगोदर या रानामध्ये तुमचा ऊस किती जायचा?
माझा एकरी ना मला तीस टनाचा आवरेज मिळत होतं किरण न वापरता.
तीस तीस टनापर्यंत. तर आता तिथे किती टन निघू शकतो?
हो, आता शंभर टन.
तुम्ही या शंभर टन ऊस निघण्यामागे खर्च किती केला?
आता याला आहे ना मी एकरी ना रासायनिक अं, पाहिलं तर चार हजाराचं रासायनिक खत आहे आणि केरन टेक्नॉलॉजी वापरलेली.
हा सर्वसाधारण टोटल खतांवरती खर्च किती आलाय?
चार हजार रुपये फक्त.
आणि रासायनिक प्लस ऑर्गॅनिक आपली केरन टेक्नॉलॉजी त्याचं कॉम्बिनेशन किती केलं आणि त्यात केरनचं किती केलं?
त्याला जर पाहिलं तर केरनसाठी जवळजवळ सात हजार रुपये केरनला गेले.
बरं, केरनवरती सात हजार रुपये खर्च केला आणि त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्हाला जवळपास सत्तर टन इथं ऊस वाढून भेटणार आहे.
हं. भेटलेलं आहे.
तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी.
हे इथं आपले जे बाकीचे जे काही शेतकरी आहेत, साहेब तुमचं नाव गाव सांगा बरं.
हं.
माझं नाव <clears throat> Babasaheb Nikal, Kolhapur.
हा, तुम्ही या ठिकाणी आलाय, कशासाठी आलाय?
आज आलोय आम्ही फक्त गणेश सेठना भेटायला आलो होतो.
हा.
भेटायला आलो असता ब- ऊस बघा म्हणून सांगितलं तर आपल्याला हे ऊस बघून अक्षरशः अ, आश्चर्य आश्चर्यचकित झालोय की खरोखर कोल्हापूरला ऊस असतोय, पण या दहाव्या महिन्यामध्ये इतक्या पेरा आणि इतक्या साईजचा असा ऊस म्हणजे बऱ्याच ठिकाणी कमी आहे तिथं.
हा हा.
जसं केरनचा आहे बऱ्याच ठिकाणी आहे, पण हा जाडी आणि ही लांबी वगैरे जी आहे आणि ते म्हणतात की पाणी सुद्धा कमी पडलेलं आहे इथं.
हा. हा. हा.
आता सध्या पावसाचं वातावरण पण नाही आहे.
गणेश साहेब, आता ह्या ऊसाला तुमचं किती महिने झालं पाणी नाहीये?
एक महिना झाले पण पाणी नाही.
एक महिना तरी पण अजून गारवा, ऊसाची पानं कशी आहेत?
पूर्ण हिरवं आहे, अजून हिरवी पान आहे.
हिरवी पानं येतात, म्हणजे पाणीचं प्रमाण कमी असताना सुद्धा आपला ऊस चांगला निघणार आहे. तुम्ही समाधानी आहेत का?
चांगलं आहे, चांगलं आहे, समाधानी.
ओके. तुम्ही जे काय आम्हाला केरन कंपनीला माहिती दिली त्याबद्दल सर्व केरन कंपनीकडनं आपले मनापासून आभार मानतो, धन्यवाद मानतो.